Hey guys, welcome to our new vlog. तर मला सांगायला आनंद होत आहे की आम्हाला अजून एक बाळ झालेलं आहे. यांना अजून एक बेबी आलेला आहे. म्हणजे अगोदर एक विन होता, अजून एक बाळ आलेलं आहे आता. आणि dilevery 31 मार्चला झाली. स्वामी समर्थांचा प्रकट दिन होता त्या दिवशी. गुढीपाडवा झाल्यानंतर, म्हणजे दुसऱ्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी झाला. आणि एवढा उशीरनं काय बरं सांगितलं माणसाला तर तुम्ही? आज किती तारीख आहे?
आज 26 तारीख आहे.
आज 26 एप्रिल आहे. आमची 31 मार्चला झाली, म्हणजे बेबी आमच्या हातात आला. तर आमच्याकडं एवढं लेट सांगण्याचं कारण म्हणजे मोबाईल नव्हता, कॅमेरा क्वालिटी चांगली नव्हती. क्वालिटी जाऊ द्या, मोबाईलच नीट नाही. माझा मोबाईल आहे ते पण डिस्प्ले गेलेला आहे. मग हे आले तर यांच्या मोबाईलमध्ये आता व्हिडिओ शूट होते आणि तेच तुम्हाला अपलोड करणार आहोत. तुम्ही बघा आणि गेस करा, म्हणजे काय म्हणतात त्याला, तुम्ही अनुमान लावा की आम्हाला काय झालं असेल, मुलगा झाला असेल की मुलगी झाली असेल.
काय?
<laughs> अनुमान लावा, अनुमान. जरा मराठीत बोलले तर. हो, हे अजून एकदा डॅडा झालेले आहेत, मी अजून एकदा मम्मा झालेली आहे आणि विनूला छोटासा बेबी आलेला आहे. तर रागाला जाऊ नका एवढा उशीर नका बरं सांगितलं म्हणून. तर चला मग पटकन सांगा काय झालं असेल, मला मुलगी झाली असेल का मुलगा झाला असेल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> तर चला मग बाय. पटकन पटकन कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय.